मित्रांनो नमस्कार. आज आहे 8 जानेवारी आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आज सुद्धा राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारपासूनच राज्यातील बहुतांश भागात पावसाचे वातावरण तयार होण्यास शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे आणि संध्याकाळनंतर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाच्या सरी किंवा मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बऱ्याचशा भागात बघायला मिळू शकतात. तर याचीच सविस्तरित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच यामध्ये नंदुरबार असणार आहे, याचाच दक्षिणेकडचा परिसर, त्यानंतर मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव, त्यानंतर मालेगाव आणि मनमाड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण संध्याकाळच्या दरम्यान किंवा संध्याकाळनंतर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा भाग म्हणजेच कन्नड आहे, सिल्लोड, जालना, चिखली, बुलढाणा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संध्याकाळनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्यानंतर जुन्नर, खेड, अहमदनगर, दौंड, बारामती, करमाळा आणि जामखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर पुणे, दौंड, सातारा म्हणजेच कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग, यामध्ये सातारा, कराड, वडूज, विटा, त्यानंतर कोडोली आणि सांगली या भागात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तेही विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज या प्रदेशादरम्यान राहणार आहे. त्यानंतर निपणी आहे, त्यानंतर गोकाक आहे, बेलगाव, रायबाग, जामखांडी, वैजापूर, जत आणि इंदी हा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे या प्रदेशामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. त्यानंतर कोकण किनारपट्टी दरम्यान जर बघितलं तर यामध्ये गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे आणि काही भागात हलक्या पावसाच्या सरीचा अंदाज देखील आपल्याला बघायला मिळू शकतो.
त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच पंढरपूर, सोलापूर, जत, वैजापूर, त्यानंतर इंदी, वैजापूर सोबतच या ठिकाणी धाराशिव आहे, तुळजापूर, बार्शी, पेठ या भागात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता असणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. सोबतच बार्शी, पेठ, कैज, लातूर, परळी, माजलगाव, अहमदपूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते, परंतु या भागात सुद्धा पावसाची शक्यता राहणार नाही. परंतु विदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी वाशिम, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, हिंगोली, त्यानंतर कारंजा, अमरावतीचा आसपासचा परिसर, अकोट, अचलपूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. या भागात देखील पावसाची शक्यता फारच कमी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भाचा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच यवतमाळ आहे, पांढरकवडा आहे, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज आहे, त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी आहे, भंडारा, नागपूर हा जेवढा पण पूर्वेकडचा भाग आहे या पट्ट्यामध्ये या ठिकाणी हवामान हे कोरडे राहणार आहे. या भागात पावसाची शक्यता राहणार नाही आणि ढगाळ वातावरण सुद्धा या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही. तर हा होता दिनांक 8 जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.